नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी, श्रीगोंदा नगर परिषदमध्ये भाजपाचा झेंडा, चौदा विरुद्ध नऊ बहुमत मिळाले भाजपाला. सविस्तर बातमी अशी की माजी मंत्री बबनदादा पाचपुते, प्रतिभा पाचपुते, आमदार विक्रम पाचपुते, प्रताप पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली झालेली निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची होती. सात वर्षे सहा महिने सत्ता असलेल्या पोटे पती-पत्नी यांना घरी पाठवण्यात पाचपुते यशस्वी झाले. विरोधक यांची खेळी हाणून पाडण्यात आमदार विक्रम पाचपुते यशस्वी झाले. ओबीसीचे तेरा नगरसेवक, एक नगराध्यक्ष असे एकूण चौदा ओबीसी निवडून आले. तसेच अल्पसंख्याक एक, एस सी उमेदवार तीन निवडून आले, तर पाच उमेदवार ओपनमधील निवडून आले. ओबीसी उमेदवार निवडून आले व जागा जनरलची असूनसुद्धा ओबीसी महिला नगराध्यक्ष झाल्या. हे विशेष. अनेक ठिकाणी क्रॉस मतदान झाल्यामुळे माजी विद्यमान नगरसेवक यांना फटका बसला. वॉर्ड क्रमांक पाचमध्ये अवघ्या नऊ मताने भाजप उमेदवार पडला. तसेच वॉर्ड नंबर एकमध्ये सुद्धा आठ मताने भाजप उमेदवार पडला. तर एका वॉर्डमध्ये एका मतांनी खेडकर हे विजयी झाले. एका मताची किंमत काय असते हे आज सर्वांना समजले. जातीय समीकरण झाले तरी राष्ट्रवादीच्या नगराध्यक्ष पदासाठी असलेल्या ज्योती खेडकर यांना सतराशे मते मिळाली. त्यामुळे त्यांचा फायदा भाजप यांना झाला व शिवसेना उमेदवार यांचा पराभव झाला.
दमदार, तीन दुबळ्यांचा आधार, कार्य त्यांचा लई जोरदार.